महत्त्वाचं डिटेक्शन सातारामध्ये झालेलं आहे याच्यामध्ये सहा सातारा गुन्हे शाखा स्थानिक गुन्हे शाखा त्याचबरोबर सातारा पोलीस स्टेशन यांचे सर्व अधिकारी देवकर साहेब म्हसके साहेब त्यांच्यासोबत सर्व टीम त्याचबरोबर ॲडिशनल एस पी डॉक्टर वैशाली कळूकर मॅडम यांनी सगळ्यांनी खूप चांगली कामगिरी त्या ठिकाणी केलेली आहे याच्यामध्ये सुरुवातीला आपल्या काही लोकांवर संशय होता की ते दरोडा करण्याच्या हेतूने सातारामध्ये त्यांनी प्रवेश केलेला आहे त्या लोकांना ताब्यात घेतल्यानंतर त्यांच्याकडे दोन वेपन त्यांच्याकडे पाच पोगळ्या आणि चार जिवंतराव असे त्यांच्याकडे सापडलेला होता सुरुवातीला त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात आला की ते दरवड्याचा प्रयत्न या ठिकाणी करतायत परंतु त्यांच्याकडनं जेव्हा आपण इंटरोगेशन करायला लागलो तर आपल्याकडे जी माहिती होती सातारामध्ये की कोणीतरी प्रवेश केलेला एका व्यक्तीला स्पेशल व्यक्तीला मारण्याचा उद्देश होते ती त्याच्यामध्ये खरी ठरली आणि ह्या लोकांनी कट रचला होता त्याच्यामध्ये वीस नोव्हेंबर रोजी काही लोकांमध्ये शाहूकरीच्या अंडर भांडणं चालू होतं त्याच्यामध्ये गुन्हा देखील दाखल आहे त्याचे वडलाला याच्यामध्ये लागलेला होता हा राग मनात धरून वसंत लेवे नावाच्या आरोपीने वसंत कलेक्शन निलेश लेवे नावाच्या आरोपीने त्याच्यामध्ये ह्या एका ह्या जे आरोपी असेल यांना एकत्रित आणून जो व्यक्ती आहे धीरज धुणे धीरज धाने याला मारण्यासाठी त्यांना प्रवृत्त केला होता आणि सगळी सड हा कट रचला होता सगळे आरोपी आता आपल्या ताब्यात आहेत एकूण सात आरोपी आपल्या ताब्यात आहेत एक आरोपी मात्र फरार आहे त्याला लवकरात लवकर आम्ही ताब्यात घेणार आहे आज मान्य कुठं समोर यांना आम्ही हजर करू त्यांची पी सी त्या सुपारी देण्यात आलेली काय काय माहिती त्याच्यात किती रुपये दिल्या देणार सुरुवातीला वीस लाख रुपयाच्या यांच्या बाबतीत यांच्यामध्ये ठरला होता त्याच्यामध्ये दोन लाख रुपये त्याने जागेवर दिले होते असं प्रथम दर्शनी दिसतंय परंतु याच्यात बरेच गोष्टी आहे जे अजून तपासमध्ये समोर येणं बाकी आहे ते आम्ही आता प्रयत्न करतो आहे की पुढच्या जे रिमांड आहे त्या रिमांडमध्ये सगळ्या गोष्टी आम्ही समोर आणण्याचा प्रयत्न करणार आहे तर टोटली किती आरोपी पायात आहे आता एकच आरोपी याच्यामध्ये बरा आहे जो आता प्रत्यक्षी दिसतोय परंतु अजून आरोपींची संख्या वाढू शकते अजून याच्यामध्ये आरोपी असू शकतात तर सगळ्यांचा शोध घेऊन एक नोन आरोपी आहे आणि इतर जर काय नोन आरोपी असतील तर सगळ्यांना कायद्यात घेऊन आम्ही जुनामध्ये त्यांचा समावेश करणार आहे ओके